आपल्याकडं जेवढे नंबर आहेत मोबाईल मध्ये, किमान एका एकाच्या मोबाईल मध्ये हजार हजार तरी नंबर आहेत,
हो.
त्यातले शंभर दोनशे तरी आपले आहेत. एक नवीन गबरे कोण बोलतोय रे? एका एका माणसाने एक ते मोहीम हातात घ्यायची, पूर्ण राज्यभर राबवायची. आता जी गनिमी कावा किंवा जी सुप्त लाट म्हणतात ना, ती कशी आणायची हे मराठ्याकडून शिकायचं. जे वादळ म्हणते, ज्या मराठ्यांनी पुऱ्या जगाला महाराष्ट्राकडे बघायला लावलं, एक मराठा जात उठली आणि पुऱ्या जगाला महाराष्ट्राकडे बघायला लावलं. असं काम करा ना आता सगळेजण, आजपासूनच, उद्या फिद्या नाही. मोबाईल काढायचे, सगळ्याकडे हजार हजार मोबाईल नंबर आहेत, प्रत्यक्ष फोन लावायचा सगळ्याला, मुंबईला चल म्हणून.
हं.
किती सोपं काम आहे, पैसे लागायचे का?
नाही.
पुढे हिंडायची गरज?
नाही.
एका माणसाला शंभर एक फोन गेले पाहिजे हो. इतके फोन लावायचे एकमेकाला राज्यभर. असं म्हणू नका फक्त की ह्यो गरीब आहे याला नको फोन लावायचा, ह्यो लय श्रीमंत आहे याला नको फोन लावा, असं अजिबात म्हणायचं. ती येईल नाही तर नाही येईल. आपलं काम, आपली जबाबदारी आपण पार पाडायची. प्रत्येकाला फोन करायचा आणि त्याला सांगायचं एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं, दोन दिवस दे. ज्याला मुंबईला यायचंय दहा पंधरा दिवसात तयारी चला, ज्याला काम आहे ते दोनच दिवस आम्हाला सोडायला चला. इतकं सोपं काम करायचं. आणि दुसरं, बाहेर जाऊ शकता तुम्ही बोलायला. दुसरं, मोबाईलवर त्या पोस्ट टाका, एकोणतीस ऑगस्टला मुंबईला चला म्हणून. सगळ्याच्या मोबाईलवर असं वादळच उठलं पाहिजे. नुसते घरी बसायचा, मोबाईलवर काय मेसेज टाकेना किंवा फुकट मिळेल का समाजाला? मी मेहनत घेतोय, तुम्ही मेहनत घेताय, आणखीन जास्त घ्यायची. कठोर मेहनत ज्याला म्हणतात ना, कठोर मेहनत जी म्हणतात ना ती घ्यायची, आपण शिकायचं कवा. आपल्या आज्या पंजाने, आपल्या बापाने आपल्यासाठी मेहनत घेतली म्हणून आपण ह्या स्टेजला आहे. आपल्याला पुढच्या पिढ्या जर मोठ्या करायच्या असल्या तर आपल्याला ह्या पिढीत मेहनत घ्यावं लागतं. नसता असं म्हणतो आता बघ बाबा पटकून पाचशे रुपये येते ते रोज बुडन, तेवढं बघायचं. त्या नादात तुमचे हजार रुपये रोज असला दोन तीन हजार बुडते मुंबईला गेल्यामुळं, पण चंद्र सूर्य आहे तोवर पोराचं कल्याण, त्याचं काय? म्हणून तुम्ही सावध व्हा. तात्पुरता विचार नाही करायचा, भविष्याचा विचार करायचा. लई गुंतून नाही पडायचा कशात पण. आता काय काय म्हणते सणवार आहेत, आपण म्हणतो सणवार नाही करायचे, कमी प्रमाणात करा, पण मुंबई टाळायची नाही. आता अशी वेळ आहे ना मराठ्यावर, जेवतो ताट बाजूला लोटायची वेळ, कारण अंतिम टप्प्यात लढाई जिंकली आणि जिंकत आली. शेवटचा गुलाल फेकायचा मराठ्यावर किंवा ऐतिहासिक विजय होणार आहे मराठ्यांचा, भूतो ना भविष्य असा विजय झाला असं होणार. फक्त एकाही मराठ्याने फक्त घरी राहायचं नाही. आठ एवढीची मोटरसायकल आहे तुमच्याजवळ, तनाट मुंबईला पळायची. तुमच्याकडे फोर व्हीलर, रिक्षा, जीप, टेम्पो काय असू द्या, इतकी मुंबईला एकोणतीस ऑगस्टला ताकद लावायची ना. पुणे जिल्हा, पश्चिम महाराष्ट्र सगळा शिवनेरीवर या तुम्ही, शिवनेरी काढा, तिथून सगळे मुंबईला जाऊ. आम्ही येतोय तिथं संध्याकाळी सत्तावीस. ताकदीनं मेहनत घ्या तरच विजय मिळत असतो, नाही तर काय अर्थ नाही. एकजुटीला काय अर्थ नाही. जे सत्तर वर्षात मिळालं नाही आपण एकाच वर्षात समाजाला मिळून दिले, एकाच वर्षात अठ्ठावन्न अठ्ठावन्न लाख नोंदी म्हणजे तीन ते चार करोड मराठा आरक्षणात गेला. ही पहिली घटना आहे पंच्याहत्तर वर्षात स्वातंत्र्य मिळाल्यापासून. राहिलेला होत नाहीत आपण, एका दणक्यात आणून आता गेलं कीच स्टेप बदलावं लागत असतात, त्या पुऱ्या बदलेल्या आपण. वर्ष दीड वर्ष वेळ दिला त्यांना, आता किती द्यायचा, आता वेळ नाही. त्यामुळे सगळ्यांनी थोडं मेहनती बना, कटाळा नका करू. कारण तर सांगूच नका, कारण समाजाचं वाटोळं होईल. त्यामुळे सोपं सोपं आहे काम. सगळ्यांनी मुंबईकडे चालायचंय. नोकऱ्यावाल्यांना सुद्धा नोकऱ्या दोन तीन दिवस जाऊ नका, रजा देऊन टाका. सगळे मुंबईकडे चाला, सगळ्याचं कल्याण होणार आहे. श्रीमंत मराठ्याचं होणार आहे, गरीब मराठ्याचं होणार आहे, नोकरदाराचं आहे. नोकरदाराचं लय आले, ते जिथं लागलंय ना तिथंच रिटायर होतोय. त्याच्या खुर्चीच काय फेविकॉल लावलं ते वर जातच नाही. त्याच्या मागून येऊन दुसरे अधिकारी झाले हे तिथंच आहे. फक्त कारण याला आरक्षण आहे. आपल्या लोकांना बढत्या मिळत नाही, नोकऱ्यात लागत नाहीत, शिक्षण उच्च घेत नाहीत आपण, कारण शिक्षण करणं साधी सोपी गोष्ट राहिली नाही आता. इतका प्रचंड खर्च वाढलाय. त्यामुळे आरक्षण असलं म्हणजे चारही बाजूने मराठा समाजाचा फायदा होतोय. शिक्षणात होतोय, नोकरीत होतोय, त्याला अनेक योजना घेता यायला लागल्यात. पण आरक्षण एकदाच मिळून द्या. मी ना सकाळपासून बोलतोय, दहा पंधरा बायड्या झाल्या, मी असा गळून गेलोय बोलून. मला सांगायला लावण्यापेक्षा तुम्ही स्वतः ही लढाई हातात घ्या, कारण मला बी एवढं शरीर साथ देत नाही, म्हणून तुम्ही हातात घ्या. तुमच्या खांद्यावर जबाबदारी टाकली दोनदा, एकदा टाकली नारायणगडाव या म्हणून, इतके मराठी आले कोणालाच मोजता नाही आले, कारण त्यावेळेस सुद्धा मी फिरलो नाही, शरीर साथ देत नव्हतं. आता तीच परिस्थिती, लय फिरता येत नाहीये. तुमच्या खांद्यावर जबाबदारी, मराठी महाराष्ट्रातले सगळे मुंबईला घ्यायची जबाबदारी तुमच्या खांद्यावर. रात्रंदिवस फिरा, तुमच्या गल्लीत फिरा, गावात फिरा, तुमच्या वार्डात फिरा, फोन करून सांगा, किती सोपं काम आहे. पण कोणी ढिल्ल पडू नका. असं वाटलं पाहिजे एकाएकी हे मराठे आग्या मोगळासारखे आले कुंकून, चारही बाजून मुंबईत घुसले आणि दम्माने जाऊ, लय गर्दी असलं नका म्हणू बरं का, लय खोडीचे काही काही गर्दी आहे जरा, उद्या सकाळी जाऊ आपण. उद्या का आम्हाला धोपटीवर जातो का? सगळे संगत चला ना. नाही नाही, मग आपली गाडी लई चांगली आहे, ती खरकटलं तिला, घासलीस त्याला. आता इतके मोठे पोट्टे म्हणल्यावर घासाघुसी होणारच ना आता थोडी, त्याला तेवढं जमत नाही. काय काय एकमेकाला मदत करा. अडचण आली, पंक्चर निघ झालं, पंक्चर काढू लागा, डिझेल संपलं त्याला टाकू लागा, जेवायला नाही आपल्या जवळची भाकरी द्या. आसपासचे गाव सगळे ज्या रस्त्यावर आपण जाणार आहेत, पैठ आंतरवालीहून पैठण, शेवगाव, अहिल्यानगरहून शिवनेरी, आळा फाटा मार्गे कल्याण, मुंबईपर्यंत जिथं जिथं आपले लोक आहेत त्यांना रस्त्यावरती आणा म्हणा जेवण. तालुक्या तालुक्याच्या भाकरी गोळा करा, भाजी गोळा गोळा करा, रस्त्यानं ठेवा. तुम्हाला एक बिस्किटचा पुडा देतोय तो तेवढा द्या. तुम्हाला जे एक पाण्याची बाटली देता येते तेवढीच द्या. तांब्याभर पाणी देता येते तर गोरगरिबाच्या पोराला तेवढं तांब्याभर पाणी द्या. हे लोकांना सांगा सगळी तयारी करायची. आणि मधले मार्ग काढू नका. काय काय आपले मधले मार्ग काढते, इकडून जवळ आहे, लांबून काय होतं तुला, काय रस्ता नाही का तिकडे? म्हणजे असं फाटे फोडू नका. आम्हाला इकडून जवळ आहे, आम्ही इकडून येतो, आणि आमचं सांगायला काय होतं तुला? आपण सगळी एकजूट ताकद दिसली पाहिजे. कारण तिकडचा विदर्भ, खानदेश आणि नाशिक जिल्हा सगळा शिवनेरीकडे येणार, ती पूर्ण पट्टा तिकडचा. आम्ही मराठवाडा, अर्धा पश्चिम महाराष्ट्र, आम्ही पण शिवनेरीला येतो, राहायला अर्धा पश्चिम महाराष्ट्र. त्यांनी पण इकडेच या शिवनेरीला. सरळ सरळ मुं- पुण्याहून मुंबईला जाण्यापेक्षा शिवनेरीवर जाऊन थोडं आपल्या राजाचं पवित्र रा- शिवनेरीगडाचं दर्शन घेऊन जाऊ, कपाळाला माती लावून पवित्र ती. आपण सगळेच इकडून जाऊ ना. सांगली, सातारा, कोल्हापूर आणि पुणे इथंच येणार आहे शिवनेरीवर. अर्धा सोलापूर इकडच येईल, नाही अर्धा मला वाटतं अहिल्यानगरला येईल, आणि अर्धा त्यांना आमच्याकडे जवळ आहे तिकडून, त्यामुळे ते आंतरवालीतच येणार आहे. काय विदर्भ अर्धा पण इकडेच येणार आहे आमच्या आंतरवालीकडे. काय अर्धा खानदेश आणि खानदेश पूर्ण आणि विदर्भ अर्धा, हे सगळेच तिथं शिवनेरीला यायले. फक्त जरा सगळे संगत चला. मोटरसायकल आहेत ना, दमाने हाना, गडबडी करू नका, धक्के लावू नका आपल्या आपल्या कोणाला, मोठ्या गाड्या आहेत एकामेकाला लागून देऊ नका. कारण यावेळेस लयच वातावरण ढवळून निघाले. इतके पोट्टे याच्या मागे तर म्हातारे माणसं सुद्धा म्हणजे भाऊ एवढे वार मला मुंबई बघायची. हो ना, आता लय अवघड खेळ झाला या बारीने. आणि यावेळेस विजय घेऊन यायचा. आणि मी ज्या ज्यावेळेस बोलतो करतो का नाही, काय असतं मला एवढा मोठा समाज चालवायचा, तुमची आशा आहे माझ्याकडून. मला काय वेळेस काय असतं, चार पावलं मागे सरक पुढे सरक, कारण मला तुमच्या पदरात टाकायचं, माझ्या पदरात नाही घ्यायचं. मी आयडिया करून डोकं वापरून वापरून ऐंशी टक्के मला डायरेक्शनात घातली. आणि यांना लय उशिरा कळालं, जेव्हा अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल आला आणि सरकारकडे दिला, आणि मग ते डोकं खाजायला लागलं, अयो म्हणे मराठीत गेले आरक्षणात, आणि तवर गेले ते सगळे.
आपण शांत राहून गेम केले काही काही. प्रत्येक वेळेसच काय शक्ती दाखवायची गरज नसते, पण आता हे शेवट आहे, आता हे शेवट आहे आपल्याला, म्हणून सगळ्यांनीच जायचं. पण असं म्हणू नका मी उद्या जातो परदेशी येतो. सत्तावीस ला आम्ही अंतरवाली सोडायलो, एकोणतीस ला तिथं पोहोचायचं म्हणजे पोहोचायचं. दोन रात्री आणि दोन दिवस म्हणजे चार दिवसात आम्ही तिथं पोहोचतो. तुम्ही फक्त सगळे ताकदीनं सावध राहा. म्हणू नका मला ड्युटी आहे अमुक आहे. जे ड्युटीवाले आहेत ना त्यांना जर यायचं नसलं ना त्यांना सूट देऊ आपण, त्यांना सूट देऊन टाकू. त्यांना काय करते, जो गाडी त्याला म्हणा तो म्हाताऱ्याला चुलत्याला चुलतीला देऊन टाक, ते मुंबई बघायला येते मोर्चात, तू येऊ नको, तू ड्युटीवरच राहील. ते बी अडचणीत नाही आली पाहिजे, जबाबदारी आपली. नोकरदार वर्ग आपला अडचणीत नाही आला पाहिजे, आपली जबाबदारी. पण ती एक करू शकतो ना, जो गाडी आहे घरात झाकून ठेवण्यापेक्षा जाऊन त्या कावळे हागू नये म्हणून झाकून ठेवते वरून, ती बाहेर पडेल ना मुंबईला. प्रत्येक मराठ्यांनी, श्रीमंत मराठा, राजकारणी मराठा, व्यावसायिक मराठा आणि कर्मचारी, म्हणजे जेवढे नोकऱ्या देत या सगळ्या मराठ्यांनी गाड्या बाहेर काढायच्या. गरीब तर काढतेतच, गरीब ट्रॅक्टर देते, टेम्पो देतात, काय येते, डीजे घेऊन येतात परत. डीजे तर काय लयच कलाकार पोर पुढं बसेल आणि कुंकड नाही, अख्ख्याच्या गाडीवर डीजे वाजत होता. अशी गाडीच मोकळी नव्हती.
डबल वाजत होता एवढे डबल. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. मनोजदादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोजदादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आता कुठं जायचं? मुंबईला जायचं. आता कुठं जायचं? मुंबईला जायचं.
ताकदीनं तयारी करा, गाफील राहू नका. संकट असल्यावर सावध राहून लढावं लागतं. कमी प्रमाणात एखादा उत्सव करा, पण लेकरा बाळाला आयुष्याचं मिळून द्या. सणावाराच्या नादात लेकरा बाळ जर आयुष्याचं वाटोळं झालं ना, पुन्हा भेटणार नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही पडलात तर डबल निवडून येता, पण एकदा जर नोकरी शिक्षण गेलं की विषय संपला. सणवार पुन्हा येतील, उत्सव पुन्हा साजरे करता येतील, पण एकदा जर हातातून गेलं नोकरी शिक्षण तर वाटोळं झालं.
सोमा, ए सोमा.
बसल थोडं खाली.